पुलगाव येथे दुपारी 4 वाजताच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील बरांडा भागातील नाल्याला आलेल्या पुराचे पाणी घरामध्ये शिरले. त्यामुळे तेथील घरांचे मोठे नुकसान झाले. नाल्याचा बांधकाम करताना त्याचा खोलीकरण करून नंतर बांधकाम केले असते तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती, असे आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख आशिष पांडे, नितीन तुरंग, विशाल चौधरी ने दूरध्वनीवर बोलताना सांगितले. ठेकेदारवर कार्यवाहीची मागणी करत ज्यांच्या घरात पाण्यामुळे नुकसान झाले त्यांचा नुकसान भरपाई ठेकेदाराने करून द्यावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
रात्री अवकाळी पावसाचं एवढं थैमान या बरांडा म्हणजे वार्ड क्रमांक 4 इथे खूप थैमान झालं. म्हणजे या नगर परिषदेच्या जे बांधकाम सुरू आहे, म्हणजे नाला बांधकाम असो, नाले सफाई असो किंवा नाल्याचं बांधकाम असो, नागरिकांना या गोष्टीचा खूप नाहक त्रास सहन करावा लागतो. आमचे शिवसेनेचे पदाधिकारी तिथं जाऊन नागरिकांची भेट घेऊन जेव्हा ते त्रास पाहिला तर कंबर कंबर भर त्या नागरिकांच्या घरी त्या चिमुकले मुलं त्या घरी होती. ह्या सगळ्या गोष्टीसाठी दोषी आहे नगर परिषद. म्हणजे नगर परिषदेचा चुकीचं धोरण, नगर परिषदेनं नाल्याचं बांधकाम केलं, नाल्या सफाई किंवा नाल्याचं बांधकाम ह्या सगळ्या पूर्वतयारी पावसाळा लागायच्या पहिले करण्यात येते. पण इथं काही भाजपचे म्हणा किंवा भाजपनं नेमलेले अधिकृत प्रशासक आणि त्यांचे काही नेते साटेलोटं करून विनाकारण जबरदस्तीने या पुलगाव शहराचं विकास कार्य करत आहे. अशा विकास कार्यात नागरिकांना म्हणजे तुम्ही टॅक्स अतोनात वाढवला आता मधात, मग त्यांनीच टरबुजे आपण ज्यांना म्हणतो देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करून करवाढीचा दर ते मागं घेतलं. असा काही हा विषय नाही, म्हणजे कडीला लातली मी नाही त्यातली, हा सगळा प्रकार भाजपच्या अधिकृत प्रशासकाकडून पुलगाव नगर परिषदेकडून यातना देण्याचं काम हे नगर परिषद करत आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन तिथे जेव्हा तो अनुभव घेतला का खरंच हा त्रास कशामुळे, तर त्या नाल्याच्या खोलीकरण न करता नाल्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे करून प्रशासक आणि सदर ठेकेदार मलिदा लाटण्याचं काम जे पुलगाव शहरात करत आहे त्याचा आम्ही निषेध करतो. वेळ पडली तर तीव्र आंदोलन करू, पण नागरिकांना त्रास सहन करू देणार नाही. वस्तुस्थिती तिथे काय होती ते आमचे शिवसेनेचे पदाधिकारी नितीन भाऊ तुर्के सांगतील.
कल जो अचानक बारिश हुई, ये बारिश का अनुभव कई सालों से मुझे है, क्योंकि जब भी बारिश होती है तब लोगों के घरों में पानी घुसता है नाले का। जो बड़ा नाले का जो काम हुआ है वार्ड नंबर 4, वो नाला जो पहले जो था उसको और 3-3 फुट कम कर दिया गया है और वो नाले को गहराई भी नहीं करे। उसके लिए नागरिकों ने विरोध करे तो जो ठेकेदार थे जिन्होंने वो काम लिया था तो उन्होंने उन पर रंगदारी करे कि तुम चुपचाप रहो, नहीं तो हम जो करना है करेंगे। तो वो नागरिक बेचारे गोर गरीब वो डर गए। तो आज उनको जो पहली बारिश हुई पुलगांव में, पहली बारिश वो भी 1 घंटे की बारिश में लोगों के घरों में पानी घुस गया। पानी घुसने के कारण सांप भी घुस जाते हैं, वो बड़े नाले से बड़े बड़े सांप आते हैं, कमर तक पानी, छोटे छोटे बच्चे, लोगों के घरों में पूरा बिस्तरा गीला हो गया। कल जो 1 घंटे के बारिश में लोगों को तकलीफ हुई है, तो वो तकलीफ हुई है नगर पालिका प्रशासन की वजह से, जिन्होंने ठेकेदार पे ध्यान नहीं दिए, ठेकेदार ने उनके मन मर्जी से काम करे। तो हमारी यही एक विनती है, वार्ड क्रमांक 4 के जो नागरिक है उन्होंने मेरे से कल संवाद की है। मैं वहाँ पर जाके खुद मौके पे सबकी देखा हूँ वहाँ पर कि क्या क्या लोगों को तकलीफ है। तो सीओ साहब से एक नम्र विनती है कि वो खुद आके जगहों का सर्वे करें और जो जो तकलीफ है उसका हल करें। जय महाराष्ट्र।